संतोष देशमुख हत्या प्रकरणातून माझी निर्दोष मुक्तता करण्यात यावी ह्या मागणीकरता वाल्मिक कराड यांनी एक अर्ज केलेला आहे आणि ह्या अर्जावर आता 24 एप्रिल रोजी सुनावणी होणार असल्याची माहिती देखील समोर येत आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे तेच आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली असून ह्या हत्या प्रकरणामध्ये आता वाल्मिक कराडसह 8 आरोपी अटक असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. या हत्या प्रकरणाचे जवळपास 2 सुनावणी झाली असून आज तिसरी सुनावणी बीड येथील कोर्टामध्ये पार पडल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. या सुनावणीसाठी सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम देखील हजर होते. याचबरोबर वाल्मिक कराड यांनी आपल्या वकिलामार्फत आज कोर्टाकडे एक अर्ज केला असून ह्या अर्जामध्ये असं म्हटलं आहे की संतोष देशमुख हत्या प्रकरण व खंडणी प्रकरणाशी माझा कुठलाही संबंध नाही, ह्यामुळे मला ह्या हत्या प्रकरणातून निर्दोष मुक्तता करण्यात यावी अशा मागणीचा अर्ज देखील आपल्या वकिलाच्या मार्फत कोर्टाकडे केला असल्याची माहिती सरकारी वकील असलेले उज्ज्वल निकम यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितलेलं आहे. ते असे म्हणाले आहे की वाल्मिक कराड यांनी आता कुठंतरी केविलवाणा प्रयत्न केला असून त्यांनी आपल्या वकिलामार्फत कोर्टाकडे अर्ज केला असून ह्या अर्जावर आता 24 एप्रिल रोजी सुनावणी होणार असल्याची माहिती देखील त्यांनी ह्यावेळी प्रसारमाध्यमाशी बोलताना दिलेली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधारासह मुख्य आरोपी म्हणून वाल्मिक कराड यांच्या विरोधात सबळ पुरावे असताना देखील वाल्मिक कराड यांच्या अर्जामध्ये असं म्हणणं आहे की या हत्या प्रकरणाविषयीचा माझ्या विरोधात कुठलाही प्रबळ असा पुरावा नसून मला अडकवण्याचं काम केलं आहे, तरी मला या हत्या प्रकरणातून निर्दोष मुक्तता करण्यात यावी अशा पद्धतीचा अर्ज त्यांनी आपल्या वकिलामार्फत आज कोर्टाकडे दाखल केल्याचं देखील आता सांगण्यात येत आहे. ह्या अर्जावर आता 24 एप्रिल रोजी सुनावणी होणार असून ह्या कोर्टामध्ये कशा पद्धतीने आता न्याय दिला जातो हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपीच्या विरोधातले सबळ पुरावे हे या कोर्टामध्ये दाखल केलेले असल्याचं देखील त्यांनी ह्यावेळी सांगितलेलं आहे. याचबरोबर आरोपीच्या वकिलांनी काही पुरावे देखील मागितले होते, ते पुरावे देखील आता आरोपीच्या वकिलांना देण्यात आल्याची माहिती देखील आता समोर आली असून या पुराव्यामध्ये आता काही व्हिडिओ याचबरोबर काही अर्ज देखील देण्यात आलेले आहे. मात्र दिलेले व्हिडिओ कुठेही व्हायरल करू नका असं देखील सांगण्यात आलेलं आहे. आता संतोष देशमुख हत्या प्रकरणातून खरंच वाल्मिक कराड यांची निर्दोष मुक्तता होणार आहे का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.